मौजे राजुरी गावातील गावठाण भागातील जिल्हा परिषद रस्त्यावरील अनधिकृत अतिक्रमण काढण्यासाठी राहता तहसील कार्यालय येथे आमरण उपोषण. राहता तालुक्यातील मौजे राजुरी गावात भारत कुंडलिक गोरे, रियाज याकूब पठाण, अर्जुन लक्ष्मण गोरे, अनिकेत चारुदत्त गोरे, सतीश नेमचिंद बोरा, मंदाकिनी विठ्ठल गोरे या नागरिकांनी अनधिकृत अतिक्रमण केल्याने त्या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या शेकडो नागरिक, शालेय विद्यार्थी, वयोवृद्ध यांना त्या नागरिकांनी अतिक्रमण केल्याने मोठ्या प्रमाणात त्रास होत असल्याचे सांगितले. अतिक्रमण केल्याच्या नागरिकांच्या विरोधात ग्रामसेवक, सरपंच, तहसीलदार यांच्याकडे तक्रार करून अद्यापही कोणतीही दखल घेतली नसल्याने विनायक गोरे, रमेश गोरे, दिलीप गोरे, आसिफ शेख यांना राहता तहसील कार्यालयाच्या आवारात आमरण उपोषणासाठी बसण्याची वेळ आली आहे. ज्यांनी अतिक्रमण केले आहे ते स्थानिक नागरिकांना धमक्या देणे, गुन्हे दाखल करणे, विनयभंगाची धमकी देणे अशा प्रकारच्या धमक्या देत असल्याचे देखील उपोषणकर्ते यांनी सांगितले. तसेच ते अतिक्रमणधारक ग्रामसेवक, सरपंच यांना देखील जुमानत नसल्याचे सांगण्यात आले. या संदर्भात खासदार सुजय विखे पाटील यांना देखील अनेक वेळा आम्ही भेटून तक्रार दिली होती, मात्र अद्यापही त्यावर त्यांच्याकडून कोणतेही उत्तर आणि कार्यवाही करण्याचे आदेश देण्यात आले नसल्याचे नागरिकांनी सांगितले. त्यामुळे आता आम्ही कोणाकडे दाद मागायची असाच प्रश्न उपस्थित झाला आहे. त्या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या शेकडो नागरिकांना कसरत करत वाट काढावी लागत आहे. तहसीलदार, ग्रामसेवक, सरपंच यांनी पोलीस प्रोटेक्शन घेऊन सदर अतिक्रमण काढण्यात यावे आणि त्या अनधिकृत अतिक्रमण करणाऱ्या नागरिकांवर शासकीय जागेचा गैरवापर केल्याचे योग्य ती कारवाई करावी अशी मागणी या उपोषणाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. अ, कशासाठी नेमकं तुमचं उपोषण आहे आणि नेमकं तुमच्या या उपोषणाच्या मागण्या काय आहे?
झेडपी अंतर्गत
झेडपीच्या अंतर्गत रस्ता आहे आमचा आणि त्याच्यावर जास्त अतिक्रमण झालेलं आहे.
हं. मग कोणी केलं अतिक्रमण, नेमकं काय आहे त्या मागची पार्श्वभूमी काय आहे, कशाबद्दल आणि का काढायचं आहे ते?
आम्हाला जाण्या येण्याचा मार्ग पूर्ण मोकळा
हं.
आणि एकीकडून
बंद झालेला आहे, बंद झालेला आहे.
हं.
हायवे आणि एकीकडून कॅनल
आणि एकीकडून हायवे, एकीकडून त्याला ओढा पण आहे.
कॅनल आणि
हं. या संदर्भात तुम्ही
रस्ता
हां, ग्रामसेवा निवेदन दोन हजार सतरापासून दिलेले आहे.
ग्रामसेवकांना, ग्रामपंचायत सरपंचांना भेटले होते, हां, मग काय म्हटले ते?
हां, दोन हजार आणि तिथे अतिक्रमण हळूहळू वाढ वाढत वाढत गेलेले आहे.
काढू काढू म्हणून
त्याच्यावर ते नेमकं काय म्हटले ते तुम्हाला ग्रामसेवक असं?
काहीच त्याचा निर्णय काहीच घेतला नाही आतापर्यंत.
काढू फक्त म्हणून.
मग याच्या संदर्भात तुम्ही तहसीलदारांना भेटले होते का?
हो,
तहसीलदारला दोन हजार दोन हजार स एकवीस चोवीसमध्ये अर्ज केला होता, पाच पाच आठ दोन हजार चोवीसला तहसीलदारला सगळ्यांनाच केला होता त्याने,
हं. मग काय म्हटले ते? हां.
ते बी डी ओपर्यंत खाली नेल.
कोणीच हे नाही, त्याची दखल घेतलीच नाही, त्याची दखल अजिबात घेतली नाही.
हं. मग आता काय नेमकं तुमची काय मागणी आहे?
आता मागणी आम्ही उपोषण त्याच्यासाठी.
आमचा जे झेडपी अंतर्गत जो रस्ता आहे
झेडपीचा रस्ता आहे ना,
हं.
तो मोकळा करून
नकाशा मार्फत नकाशा जसा आहे ना तसाच काढणे.
तसं मोकळा.
अ, काय नेमकं तुमच्या मागण्या आहे आणि अ, उपोषण अ, करण्याचा याच्या मागचा काय उद्देश आहे?
आमच्या मागण्या झेडपी अंतर्गत जो रस्ता आहे तो खुला करून द्यावा, तेथील अतिक्रमण काढण्यात यावं.
हं. नेमका कुठे आहे तो रस्ता, काय ते?
राजुरी तो जुना रस्ता आहे, ब्रिटिशकालीन जिल्हा रस्ता आहे तो, बाबलेश्वर ते ममदापूर, त्याचे कॅनल लगत स श्रीरामपूर संगमनेर रोड लगत रस्ता आहे तो खुला करून देण्यात यावा.
हां. हं. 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 या संदर्भात तुम्ही माहिती दिली होती कोणाला?
तहसीलदार, कलेक्टर सगळ्यांना आम्ही अर्ज केलेले त्यावर, मुख्यमंत्र्यापर्यंत सुद्धा अर्ज.
हां, मग का काढत नाही? काय त्याच्यामागं काय कारण काय?
तर त्याने आश्वासन दिले, आतापर्यंत त्याच्यावर काही कारवाईच केली नाही. काढू करू फक्त एवढंच.
मग नाही म्हणजे नेमकं काय असेल तर काय याच्यामागं काही कारण असेल तर राजकीय दबाव असेल असं काही?
राजकीय दबाव तर आम्हाला काही सांगता येणार नाही, पण फक्त काढू फक्त एवढंच आश्वासन दिलं आम्हाला.
हं.
त्याच्यातून बरेचसे लोक, शे शे दीडशे लोक रोजचे दळणवळण आहे.
हं, हं.
शेतीचे आमचं सगळं व्यवहार त्याच्यातून आहे.
नाही, नेमकं अतिक्रमण कशाचे? घरांचं अतिक्रमण आहे, अ, दुकानांचं आहे, गाळ्यांचं?
गाळ्यांचे
अच्छा, कोणाचे गाळे आहे काय ते?
आता गाळे नावं नाही सांगता यायचे एवढे म्हणा, पण बऱ्यापैकी गाळे आहेत.
हां
काहींनी मुरुम टाकला, कारण पाऊस जर झाला तिथं इतकं मोठं डार साचन का तो दहा फुटाचं खड्डा आहे तिथं.
हां. हं, हं.
ते दहा फूट खड्डा भरल्यानंतर आम्हाला रस्ताच राहत नाही. पा दरवर्षी असं प्रॉब्लेम येतो की पाणी काढता येत नाही, इतकं मोठं बिकट प्रश्न येतो.
अ, जो तुमचा अ, रस्ता आहे त्या रस्त्यासाठी तुम्ही बसलाय, नेमकं त्या रस्त्यावरून येता जाता तुम्हाला नेमकं काय अडचणी सामोरं जावं लागतं?
आमचे साधनच जात्या जात नाही, पिकअपसुद्धा जात नाही, छोटा ट्रॅक्टर जातो फक्त.
हं. हं, हं.
आणि कोण मुरुम टाकतंय तर कोण काही अडचणी करतं, सगळ्या अडचणीचे म्हणजे आम्हाला जाण्या येण्यासाठी मार्गच नाही दुसरा काही.
हं.
आणि पाऊस जर झाला तर मग तो विषय संपला.
हं. मग याची दखल सरपंच ग्रामसेवक यांनी घेतली नव्हती का?
ते म्हणतात काढून देतो आपण, असं करू आपण, तसं करू, पण जे अतिक्रमणधारक आहे ते त्यांना बी जास्त हे नाही करते, त्यांच्यावर बी दबाव आणते थोडासा.
हं. हं.
ते म्हणते पर्याय रस्त्याने वापरा वापर करा त्याचा.
अतिक्रमण अतिक्रमणधारक धमक्या देतात का?
हो,
हा, म्हणजे ते म्हणतात बुवा तुम्ही हे कसं काय करता, ते कसं काय करता, इथूनच कसं काय धरता, तिथूनच कसं काय करता.
हं. त्याची मोज मोजणी नाही केली का त्यांनी?
केलेले आहे ते जे जुन्या खुणा पण आहे जुन्या काळच्या, दगडं वगैरे मैला चिरवलेले आहे ते सरपंचाने कालच दाखवले काढून.
हां. हं. हं.
काही नाही, पक्के अतिक्रमण
सरपंच काढून दाखवलं तरी पण त्यांनी ते काढलं नाही ते अतिक्रमण.
नाही, ते थोडेसे काल साहेब लोक आले ते त्यांना पण थोडेसे हे केलं त्यांनी, असं चुकीचे उत्तरं दिले, थोडंसं चुकीचं बोलले
कार्याची उत्तरं दिली.
हं.
असं.
तुम्हाला काय वाटतं याच्यामध्ये अ, सरपंच काढ काढण्याच्या भूमिकेमध्ये आहे की नाही?
सरपंच आहे,
कारण सरपंच काय सरपंच काय ग्रामसेवक बी आहे.
हां, ग्रामसेवक
ग्रामसेवक बी आहेत, ते पण काढण्याच्या भूमिकेत आहे. काल विस्तार अधिकारी आले ते, ते पण काढण्याच्या ह्याच्यात आहे, पण त्यांना बी काल त्यांनी जास्त म्हणजे हे केल्यामुळं ते जास्त जण होते, बडबड केल्यामुळं त्यांना पण काल निर्णय देता नाही आला पूर्ण.
सांग. हां, आता काय नेमकं काय मागणी राहील तुमची?
आता आमची मागणी अशीच आहे, सरपंच, ग्रामसेवक, पोलीस पाटील आणि तहसीलदार साहेब यांनी आम्हाला पोलीस प्रोटेक्शन देऊन तो रस्ता व्यवस्थित काढून द्यावा. आमचे साधनांची ये जा झाली पाहिजे. आमच्या चुलत्यांच्या घरी लग्न होतं, पण लग्नाची नवरदेवाची गाडीसुद्धा घरापर्यंत आली नाही, म्हणजे इतका आम्हाला त्रास आहे.
हं.
तो रस्ता म्हणजे पूर्वीचा रस्ता आहे, तो वहिवाटीचा रस्ता आहे, पण त्या अतिक्रमणामुळे तो पूर्ण बंद झालेला आहे.
हां.
आज त्या रस्त्यावर कोणाचे जिने आलेत, कोणाचे भिंती आलेत, त्यात दोन अ, झाडं आहेत, अतिक्रमण आहे, त्याच्यामुळे तो रस्ता पूर्णतः आज बंद आहे. आजच्या स्थितीला तो रस्ता राहिलेलाच नाही आहे, तो दिसेनासा झालेला आहे तो रस्ता. जसं काय असं काय तो रस्ता चोरी गेला का हरवला, ही परिस्थिती आज तिथं आहे. दुसरी गोष्ट, पाण्याची सुद्धा इतकी वाईट परिस्थिती तिथं, बाकीच्या लोकांनी मुरून टाकल्यामुळे पाणीसुद्धा जाण्याचे चान्सेस नाही आहेत. ग्रामपंचायतने बंदिस्त गटारं बांधलेली आहे, पण त्या मुरमामुळे त्याच्यामुळे ते पूर्ण त्याचे चेंबर बुजून गेलेले आहेत, पूर्ण म्हणजे ते डॅमेज झालेले आहेत. त्याच्यामुळे आम्हाला पावसाळ्यात जाण्यासाठी पूर्ण रस्ताच राहत नाही आहे. तर आमची प्रश्न प्रशासनही आम्हाला मदत करायला तयार आहे, आश्वासनं दिले, कालच साहेब आले, ते आम्हाला पूर्ण तयार आहे, ते सगळं म्हणजे कोऑपरेट करायला तयार आहे. आम्ही पण त्यांना कोऑपरेट करण्यास तयार आहेत, पण ज्यांनी अतिक्रमण केलं आहे ते काय त्या त्यांना जुमानत नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला आमची एवढीच एक प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी पोलीस प्रोटेक्शनमध्ये तो रस्ता मोकळा करून द्यावा. आमचे पूर्ण जे आम्हा आमची जी काही हाल होती त्याच्यापासून आम्हाला मुक्तता मिळावी, हीच आमची विनंती राहील.
Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, harmony healing laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक मशीनद्वारे उपचार तसेच मूळव्याधाचे इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शीतलता घालवून ताठरपणा उपचार, दुर्बीनद्वारे पित्ताशय ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोशील व इतर सुविधा उपलब्ध. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव वीस त्रेसष्ट सदुसष्ट छत्तीस किंवा ब्याऐंशी शून्य आठ बेचाळीस तेहतीस चोवीस.